मी शशिकांत लक्ष्मण तरळ, अमर सुभाषचा कार्यकर्ता. आज या ठिकाणी मी सांगू इच्छितो की मुंबईतील सर्व गोविंद पथकांना जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आम्ही यावर्षी आमचं एकोणसाठ वर्ष आहे, आमचं आठ थराचे प्रयत्न आहेत यावर्षी. पण पूर्वी आमचा गोविंदा एकोणीसशे सहासष्ट सालापासून जो सुरू झाला, त्यानंतर दोन हजार तीन मध्ये आम्ही जेव्हा सात थराचा प्रयत्न केला त्यावेळेस आमचे मंडळाचे सल्लागार अशोक दरेकर यांनी गोरखनाथ येथून आमचे मित्र प्रवीण कदम यांना आणून या ठिकाणी एकावर एक अशी तीन खंब्याची जे प्रॅक्टिस दिली आणि त्या प्रॅक्टिस नंतर आम्ही जे सात लावायला सुरुवात केली ते आम्ही मागे हटलेलो नाही. ते आतापर्यंत दोन हजार पंचवीस पर्यंत माझं एवढंच म्हणणं आहे की या वर्षी आमचे जे प्रयत्न असतील ते आठ थराचे असतील आणि आठ थर अमर सुभाष लावणार.
मुंबईमध्ये सर्वप्रथम पाच थर दादरमध्ये लावणारं जर कुठलं मंडळ असेल तर ते आमचं अमर सुभाष क्रीडा मंडळ होतं. सहा थर लावणारं मंडळ देखील आमचं अमर सुभाष क्रीडा मंडळ होतं. आणि दोन हजार चार ला जे आम्ही सात थर लावले त्यावेळेला देखील या संपूर्ण दादर विभागामध्ये सात थर लावणारं मंडळ म्हणून अमर सुभाषची खरी ओळख आहे. आणि आता तोच आमचा प्रयत्न आहे की या दादरमध्ये आठ थर लावणारं जर कुठलं मंडळ असेल तर इतर जी काही मंडळ आहेत ती देखील आमच्याकडनंच अपेक्षा करतायत. आणि इतर जी आजूबाजूची सर्व मंडळ आहेत ती आम्हाला त्यावेळेला आणि आजही खूप सहकार्य करतायत, कारण त्यांची अपेक्षा आहे की अमर सुभाषनी यावर्षी आठ थर लावले पाहिजे.
बजरंग बली की जय, अमर सुभाष की जय.
पकड हंडी, पकड हंडी, पकड हंडी, पकड.
बजरंगबली मारुतीराया आजपर्यंत जसा उभा राहिला त्याचे सातशे आठ थर अमर सुभाष क्रीडा मंडळाचे लागू दे आणि तुझं नाव कमवून घे आणि अमर सुभाषचं नाव या मुंबई नगरात होऊन दे आणि लेकरा बाळा जशी नेशील तशी घरच्या घरात सुखरूप घेऊन ये.
होय महाराजा. होय महाराजा. बजरंग बली की, अमर सुभाष की.
गोकुळाष्टमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आपला अमर सुभाष गोविंदा हा जुन्यापासून इथे आहे आणि मुंबईमध्ये आपल्या दादर एरियामध्ये अमर सुभाषनी एवढं मोठं नाव कमवलेलं आहे. एकावर एकशे तीन पहिले सुरुवात केली, तेवढी दादरमध्ये कोण लावत नव्हते. आणि माझ्या मुलांनी एवढं सर्व सहकार्य करून एवढी त्यांची मेहनत आणि अमर सुभाषमध्ये जिद्द आहे. एक म्हणजे आमच्या कबड्डी याच्यामध्ये सर्व आणि गोविंदामध्ये एवढं नाव आहे. आम्ही पुढे अजून आमचं असंच चालू ठेवणार आहे आणि आठ थर लावायचे आमचं जो स्वप्न आहे तो आम्ही पूर्ण करणारच आहोत.
बाळ लाड यांनी ते काम केलेलं आहे. आणि आता जे मंडळ पुढे आलेलं आहे पाच थराच्या नंतर सात थरावर, ते विजय नागवेकर यांच्या नेतृत्वाखाली आणि त्याच्या अगोदर कृष्णा तोडणकर यांच्या वतीने जे झालेलं आहे आणि त्यांनी या मंडळाला वर आणलेलं आहे आणि हा मंडळाचं आजपर्यंत हे नाव चालू आहे. असंच पुढे चालून या मंडळाकडून आठ थर लागले पाहिजे अशी आमची मंडळाची इच्छा आहे, ती पूर्ण झाली पाहिजे.
साधारण ही आताची पिढी ही सहावी आहे, जे लीड करणार आहे सहावं आहे. पहिले जे होते ते जयराम भावे यांनी असे करायचे, त्याच्यानंतर हळदणकर, भरणकर, वसंत बामणे असे सगळे करायचे. त्याच्यानंतर आमचा हा ग्रुप आला, अशोक दरेकर, सुहास बामणे, अजित तिवरेकर, तसंच अं, पावलू म्हणून एक ख्रिश्चन होता. असं आम्ही सगळे मग ते बनियन छापले गेले आमच्यातर्फे. आम्ही सगळे रात्रभर बनियन छापत छापत गेलो आणि ते गोविंद्याला आम्ही वाटत होतो. ती सुरुवात झाली. मुलं हे एवढे सहकार्य करतायत की कोणाला असं उद्धट बोलणं नाही, काय नाही. आणि ह्या प्रभादेवीमध्ये गाजलेला संघ हा अमर सुभाष हा आहे. त्यांनी आता आठ थर ह्या वेळची लावणार आहे.
पहिले तर आम्ही अमर सुभाष क्रीडा मंडळ गर्ल्स पहिल्यांदा पहिल्या वर्षी चालू करतो एका नव्या जोशात. तर पहिल्यांदाच आम्ही चार थराचा प्रयत्न करतो. देवाच्या कृपेने पाच पण लावू. आमची मुलं सोबत आहेत तर जी आठ लावणार आहेत. बोला बजरंग बली की, अमर सुभाष की.
मुलांनी ज्या आठ थराची अ, हंडी हे केली, त्याच्यावरून आम्हालाही एक जोश आला की आम्ही एक चार थराचा प्रयत्न करायला पाहिजे म्हणून. तर त्यामुळे आम्ही म- महिलांनी सगळ्यांनी असं अ, हे करून की अ, जी- अ, आम्ही सगळे एकत्र येऊन महिलांनी पण आ- आनंद घेण्यासाठी अ, ठरवलं आहे की हा पण चार थराचा प्रयत्न करायचा आहे म्हणून.
अमर सुभाष की जय. हे आमच्या महिलांचं पहिलंच वर्ष आहे आणि मेन म्हणजे मी या ग्रुपमधली नव्हते, मी खेडगल्लीमधून आले. ऍक्च्युली अमर सुभाषचं एवढं भारी नाव आहे ना, फक्त नावावरती, नावाच्या ब्रँडवरती मी इथे आलेली आहे आणि आमच्या महिलांचं हे पहिलंच वर्ष आहे. काय सांगू तुम्हाला मला काय वाटतं, ऍक्च्युली माझ्याकडे माझे वर्ड्स नाही आहेत, I cannot explain myself. खरंच इतकं भारी वाटतंय, इतकं भारी वाटतंय की असं वाटतंय नेक्स्ट इयर आम्ही अजून सहा ते सात थराची तयारी.
आमच्या अमर सुभाष क्रीडा मंडळाचा हा बराचसा म्हणजे नाईन्टीन फॉर्टी सिक्स पासूनचा, जवळजवळ फिफ्टी सिक्स पासूनचा हा गोविंदा आहे आणि तो बराचसा वर्ष आणि त्यावेळेला तर बैलगाडी आणि बरेचसे वेशभूषा केली की जायचं. जसं जसं आधुनिकीकरण होत गेलं तसं तसं मुलांनी प्रगती करून पाच थर, सहा थर, सात थर आणि या वर्षी आम्ही आठ थराचं प्रयोजन केलेलं आहे. तरी सगळ्यांच्या वतीने आम्ही त्यांना शुभेच्छा देतोय की या वर्षी की आणि महिलांचा आणि विशेषतः या वर्षी आमच्या मंडळात सगळ्या सभासदांनी विचार केलाय की महिलांचा गोविंदा यावर्षी काढावा आणि तो तुर्तास सुरुवात केलेली आहे. माझी इच्छा आहे की अशीच दोन्ही संघ म्हणजे महिलांचा पण आणि पुरुषांचा असा दोन्ही संघ उदयाला यावं आणि भरभराटी यावं हीच मी इच्छा करतो.
हे आमचं अमर सुभाष महिला पथक आहे आणि आमचं पहिलंच वर्ष आहे. दरवेळेला आम्ही पथकासोबत असतो, पण फक्त आम्ही हंडी बघायला असतो लेडीज म्हणून. या वर्षी आम्ही पहिल्यांदा हंडी फोडतोय, त्यामुळे आम्हाला भयानक आनंद होतोय आणि अगदी मुलांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही हे सर्व करतोय. सो आम्हाला सगळ्यांच्या सपोर्टची गरज आहे. अजून इतर कोण महिला असतील ज्या बघत असतील, त्यांनी पुढच्या वर्षी आमच्याकडे दहीहंडीला अवश्य या. आम्ही तुम्हालाही आमच्या पथकामध्ये आनंदाने सामील करून घेऊ. अमर सुभाष की.
प्रथम पाच थर लावणारा गोविंदा, प्रथम सहा थर लावणारा गोविंदा आणि प्रथम सात थर लावणारा गोविंदा जर कुठल्या प्रभादेवी एरियामध्ये असेल तर तो अमर सुभाष क्रीडा मंडळाचा गोविंदा. खरंच मला या गोविंदा पथकाचा आणि गोविंदाचा प्रत्येक गोविंदाचा सार्थ अभिमान आहे. मी या मंडळाचा मी या मंडळाचा एक साधा गोविंद आहे याचा मला अतिशय अ- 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 अतिशय आनंद होतो. दरवर्षी यामध्ये लहान मुलं जवळजवळ दोन दोन महिने ही मुलं प्रॅक्टिस करत असतात, सरावामध्ये असतात. आणि एक सांगण्याची गोष्ट म्हणजे त्याला गालबोट लागून असेल तर मी सांगतो की अजूनही एवढ्या वर्षात कुठल्याही गोविंदाला कुठल्याही प्रकारची मोठी अ, म्हणजे मोठा अपघात किंवा कुठल्याही प्रकारचा शरीराला त्रास झालेला नाहीये.
अमर सुभाषला अमर सुभाष क्रीडा मंडळ आठ थराचा मनोरा रचत आहे. कृपया सगळ्या गोविंदा पथकांना विनंती आहे, जरा चिटका चिटका त्यांना, थराला चिटका. विभागातील एक नामवंत संस्था अमर सुभाष क्रीडा मंडळ अतिशय सुंदर असे मनोरा रचत आहेत. विजय ब्राह्मण अमर सुभाष क्रीडा मंडळ, हळू हळू हळू, घाई करू नका. सगळ्या गोविंदा पथकांना विनंती आहे की आपण त्यांना सपोर्ट करावा. बोल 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 बजरंग बली के, बोल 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 बजरंग बली के. लागले लागले बिंदास, तिबडक्का जबरदस्त तिबडक्का.
चला, एक दोन तीन चार पाच सहा आणि सात. अरे बोल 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 बजरंग बली.
थरांचा साकार करायचं. प्रभात प्रभात गोविंदा विभागातील नावाजलेलं असं क्रीडा मंडळ, त्यांचंही सहर्ष स्वागत. प्रभात गोविंदा पथक, थोडा वेळ थांबायचंय, आपलेच गोविंदे आलेले आहेत, थोडा वेळ थांबा.
खरं तर आजचा आमचा हा ऐतिहासिक क्षण आहे, जो आम्ही गेल्या दोन हजार अकराला आम्ही प्रयत्न केला होता. त्यानंतर आज आम्ही आज यशस्वी आठ थर लावले. ज्या तिकडे आम्ही तिकडे आमच्या चुका झालेल्या, आमच्या मिस्टेक झालेल्या, आम्ही जिथे पडलो होतो तिथेच आम्ही आज येऊन पुन्हा तो इथे रचलेला आहे. त्यामुळे खूप खूप आम्हाला आनंद झालेला आहे आणि खरोखरच सगळ्यांचे मेहनत जी आहे ती आम्हाला कामाला आलेली आहे.
आज आमचं जे एकवीस वर्षाचं अपूर्ण राहिलेलं स्वप्न जे आज आम्ही सगळ्या दादर प्रभादेवीकरांच्या डोळ्यासमोर साकारलेलं आहे, त्यामुळे सर्व खेळाडूंचं मी हार्दिक अभिनंदन करतो आणि यापुढेही असेच आम्ही आठ आणि नऊचा प्रयत्न पुढच्या वर्षी नक्की करू.
ह्या वर्षी आम्ही यशस्वी आठ थर रचून तो मनोरा यशस्वीपणे उतरवलेला आहे. आणि ह्या वर्षी आमच्या महिलांचं सुद्धा महिला पथक जे आहे गोविंदा, त्याचं पहिलंच वर्ष आहे आणि आमचं पहिलं वर्ष आणि मुलांच्या आठ थराचं देखील हे पहिलं वर्ष आहे.
नमस्कार, माझं नाव पौर्णिमा ताटकर आहे. मी अमर सुभाष क्रीडा मंडळ तर्फे इथे आलेली आहे.
आम्ही दरवर्षी इथे अ, गोविंदा पथकामध्ये दहीहंडीची अ, थर रचत असतो. नेहमी सात थर रचतो, पण ह्या वर्षी आम्ही तेरा वर्षापासून प्रयत्न करत होतो आठ थर लावण्याचा, पण ह्या वर्षी आम्ही सक्सेसफुल झालो आठ थर लावण्यासाठी. याचा आम्हाला प्रचंड अभिमान आहे आणि खूप खूप आनंद आहे. सध्या सगळे जे अमर सुभाषचे आहेत सदस्य, त्यांना पण भरपूर आनंद झाला आहे.
अमर सुभाष मंडळाला शाखेचा मान दिला. हे हे माझं मंडळ आहे, माझं. विजया, आज तुम्हाला सगळ्यांना सांगतो, दादरमध्ये सगळ्यात पहिले आठ थर लावले ते अमर सुभाषने लावले. कडक.
नमस्कार, जय महाराष्ट्र. अजित कदम, शाखा प्रमुख. शिवसेना आणि मराठी माणूस हे अगदी घट्ट नातं आहे आणि मराठी माणूस म्हटला तर सण आला आणि महाराष्ट्राची संस्कृती जपली पाहिजे.
पाच तऱ्हेची सलामी फरमान गोविंदा पथक दुर्गापुरम
त्यामुळे हे एक संस्कृती जपण्याचं काम आम्ही वर्षानुवर्ष करतोय आणि ते दिमाखात आणि अगदी दमदार साजरा व्हावा यासाठी शिवसेना कुठेही कमी पडू शकत नाही आणि हेच कारण आणि अशीच वर्षानुवर्ष चालू.
नवीन गोविंदा पथकाची
अमर सुभाष एक दोन तीन चार. दोन हजार पंचवीस दहीहंडी उत्सव हंडी फोडण्याचा मान अमर सुभाष मंडळाला देण्यात आलेला आहे. एक दोन तीन चार. सात सलामी देऊन हंडी फोडायची. शाबास, सावकाश सावकाश.